नमस्कार, मी Yamini Gadhavi. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला या क्षणाची एक मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री फडणवीसांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मुंबईमध्ये एकत्र तर राज्यामध्ये वेगळं लढून एकत्र येणार अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. अनौपचारिक गप्पांमध्ये फडणवीसांनी ही माहिती दिली. Thane, Pune, Pimpri Chinchwad ला भाजप स्वबळावरती लढणार आहे, तर जिथे मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक आहेत तिथे वेगळं लढू असं देखील फडणवीसांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री फडणवीसांचं हे वक्तव्य नेमकं काय होतं आपण जाणून घेऊया. Thane, Pune, Pimpri Chinchwad ला भाजप स्वबळावरती लढणार, जिथे मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक तिथे वेगळं लढू असंही फडणवीस म्हणाले. निकालाच्या नंतर काय करायचंय ते ठरवणार. मुंबईमध्ये मात्र Mahayuti म्हणूनच निवडणूक लढवणार. मुंबईमध्ये एकत्र, राज्यामध्ये वेगळं लढून एकत्र येणार. मतदार याद्यांवरून टीका करणाऱ्यांना त्यांच्याच पद्धतीनं उत्तर देणार. लोकसभेला महाविकास आघाडीला कसा फायदा झाला त्याचे पुरावेच देणार. सध्या तरी वर्षावरच राहणार असल्याचं देखील फडणवीसांनी म्हटलंय. दिल्लीमध्ये जाण्याच्या विषयी 2029च्या नंतर बघू असंही ते म्हणाले. राजू सोनवणे आमचे प्रतिनिधी या संदर्भात माहिती देतील. राजू, खरं तर आजच्या दिवसभरातल्या ह्या महत्त्वाच्या बातम्या आहेत. एकीकडे आपण बघितलं होतं काँग्रेसचे भाई जगताप यांनी एक विधान केलं होतं, स्वबळाचा नारा त्यांनी दिलेला होता. दुसरीकडे युतीच्या संदर्भातली एक मोठी बातमी, कारण मुंबईमध्ये एकत्र लढू तर Thane, Pune, Pimpri Chinchwad या ठिकाणी स्वबळावरती लढू असं ते म्हणतायत.
यामिनी, आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेमकं आघाडी समीकरण कसे आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विशेषतः Mumbai महानगरपालिकेमध्ये युती आघाडी कशी असणार आहे याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं होतं. त्यामध्ये आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना स्पष्ट केलेलं आहे की मुंबईमध्ये आम्ही Shiv Sena आणि आम्ही युती म्हणून एकत्र लढणार आहोत आणि युतीचाच महापौर असेल, भाजपचा महापौर नसेल तर युतीचा महापौर असेल, हे पुन्हा एकदा स्पष्ट केलं आपल्याला पाहायला मिळते. मात्र Mumbai सोडली तर इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पक्षांची ताकद आहे त्या त्या ठिकाणी तसतसे वेगवेगळे निर्णय घेऊ. उदाहरणार्थ Pimpri Chinchwad मध्ये आम्ही वेगळे लढू, ठाण्यामध्ये सुद्धा जी आहे ती वेगळी भूमिका असेल, अशा अनेक ठिकाणच्या भूमिका वेगळ्या असणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी सगळी ताकद आहे ती एकदा विचारात घेऊ, विरोधकांना जे आहे त्याचा फायदा होणार नाही अशा प्रकारची रणनीती करून आम्ही निवडणुका लढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय का मुंबईमध्ये Mahayuti म्हणून एकत्र लढणार आहे. Mahayuti चा महापौर असणार आहे, मात्र राज्याच्या इतर ठिकाणी वेगवेगळे लढणार आहेत आणि लढल्यानंतर निवडणुकांनंतर एकत्र येण्याचं समीकरण जे आहे ते आम्ही ठरवू अशा प्रकारचं सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय का Mumbai महानगरपालिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की Mahayuti म्हणून वेगळे लढणार की एकत्र, तर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की Mahayuti म्हणून आम्ही एकत्र लढणार आहेत. सोबत आपण पाहतोय का सकाळपासून काँग्रेसच्या नेत्यांचे सुद्धा अनेक आपल्याला दावे ऐकायला मिळत आहेत की स्वबळावर लढलं पाहिजे. त्याचसोबत जे संविधान मानत नाही, विशेषतः मनसेचं नाव न घेता थेट त्यांनी म्हटलं आहे की मनसेसोबत आम्ही जाणार नाहीत, अशा अनेक भूमिका काँग्रेसच्या नेत्यांनी मांडलेल्या आहेत. मात्र आता दुसरीकडे Mahayuti म्हणून जर Shiv Sena आणि भाजप एकत्र लढत असेल तर साहजिकच आहे की काँग्रेस आणि दोन्ही ठाकरे हे एकत्र लढणार की आणखी काही निर्णय घेणार हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. आपण पाहतोय का ह्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचं हे स्पष्टीकरण जे आहे ते मुख्यमंत्र्यांचं म्हणावं लागेल.
ठीक आहे,
त्याचसोबत आपण पाहतोय की काही त्यांनी खुलासे सुद्धा केलेले आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः 2029 पर्यंत मी महाराष्ट्रातच राहणार आहे. वारंवार आपण चर्चा होताना पाहायला मिळते की पंतप्रधान दिल्लीमध्ये जे आहे ते मुख्यमंत्र्यांना वेगळी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, ते त्यांनी यावरती स्पष्टता दिलेली आहे. सगळ्यात दुसरं महत्त्वाचं म्हणजे का गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की ज्या काही मतदार यादी आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणावरती विरोधकांनी आरोप केलेले आहेत, कुठेतरी घोळ आहे अशा प्रकारचा सुद्धा आरोप केला होता आणि याला उत्तर आता भाजप देणार आहे. लोकसभेमध्ये जे आहे ते कशा प्रकारे महाविकास आघाडीला फायदा झाला याचे सुद्धा आम्ही पुरावे जे आहे ते बाहेर काढू असं सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने पुढचे काही 4 ते 5 दिवसांमध्ये अतिशय महत्त्वाच्या घटना घडण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये आपण पाहतो की निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा काही घोषणा होतात का हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक आयोगावरती जे काही आरोप झालेले आहेत त्याला आता भाजप कशा प्रकारचं उत्तर देतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील.
ठीक आहे राजू, अगदी राजू, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.